बंदिशें सही जिंदगानी ओ आज फिर छोड़ के आ जाओ.
तर आज आहे आज आहे शुक्रवार आणि दुपारचे एक वाजले. माझा स्वयंपाक चाललाय. इथं मी फ्लावरची भाजी केली आहे आणि भाकरी करते. हे ही बाजरीची भाकरी आहे. त्याचं पीठ मी ठेवलंच नाही म्हणून मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ही बाजरीची असं वेगळं दिसते ना, म्हणून तुम्हाला सांगते, नाही तर म्हणाल की हे असं काळं का दिसते आणि हे पांढरं का दिसते. तर ही बाजरीच्या भाकरीचं पीठ आहे आणि ही फक्त असं म्हणजे थापण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतले, कारण मी कोमलकडून आणलेलं ना बाजरीचं पीठ ते शिल्लक राहिलेलं. मी म्हटलं थोड्याशा करावेत, म्हणजे त्याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ पण टाकले, असं मिक्स करून मी भाकरी करते. तर भाकरी करायची आणि भाजी इकडं फ्लावरची होती. काल आहे ना शाळेच्या तिथे एक गाडी आली होती, असा मोठा फ्लावर मला भेटला वीस रुपयाचा, तो मी घेऊन आली. आणि चालले भाकरी बघा. बाहेर दाखवते तुम्हाला. काय झालं, झाली का पोयम पाठ? पित्त झाले तिला. झालं? आज ओरल आहे का?
होय, प्रोजेक्ट बनवणार आहे, त्याचा डिझाईन पण काहीतरी बनवायला लागेल ना.
कशाचा प्रोजेक्ट?
इंग्लिशचा.
म्हणजे
कडा ना का तू बनवते तसं.
म्हणजे साईडला का असं काय म्हणते त्याला?
हम्म.
किती अंधार अंधार दिसतोय असं साईडला, म्हणजे असं केचपेनने आपण ते रेषा ओढतो तसं. दिलास का कलर? हां बघू दाखव, मी बघितलंच नाही.
असं असं
हां कर की, बघू दाखव कालचा प्रोजेक्ट. असं जरा
नाही केला.
ती रेषा इथं ती चिटकवायचं जरा, इथं रेषा ओढ ना इथं केचपेननी, आणि इथं वरती लिहि टायटल काय लिहायचं आहे ते.
हम्म, गडा.
खरं तर आतमध्ये पण रेष पाहिजे पण.
हा ग्रीन दिसतो या.
हो हे राहिले की अगं. इथं दे ना कलर, असू दे ग्रीन, असं डार्क ब्ल्यू नाही का?
बघायला लागल.
जांभळा जांभळा कलर आहे का?
हाय की.
बघ बरं तो.
ब्लू पाहिजे मला.
हाच दे ब्ल्यू, नाही काय होत,
ग्रीन दिस
नाही ग्रीन दिसत दे.
हो, तो त्या मार्कांना केल्यानंतर ना दिसायला.
मग ते न करतो कलर इथं,
तरी पण काळ दिसतोय मला.
पण ब्ल्यू दिसतोय का मला? ब्लॅक दिसतोय असा. मग केच पेन नाही ना आपल्याकडे तसला.
शोधायला लागल.
हो.
तिथं काढू ना प्रोजेक्ट
काय काढायचंय? कशाचा? ती रंग रांगोळी का?
इंग्लिशचा.
हम्म.
आधी रांगोळी काढू का चिटकू?
आधी चिटकवाय लागल पटकन, म्हणजे ती सुकल ना लवकर, आणि मग रांगोळी काढा. खरं घरीच चिटकवाय पाहिजेस मग.
टीचर म्हणते की
हां.
आम्ही सांगतो, टीचर लोक सांगतात आणि पेरेंट्स लोक करते ते बनवतात म्हणून.
हम्म. होय, म्हणून होय. मग काय काय चिटकवले त्याचं काय?
नाही चिटकवलं कोणीच नाही बघणारे, कोणी चिटकवलंय कोणी नाही.
नाही. होय. होय.
मग डायरेक्ट हा पण पेज होते, डायरेक्ट इथं इथं बनवते ना
कशाचं?
इंग्लिशच.
आणि काय चिटकवायचे? तीच ना फळं ना, फ्रूट चिटकवायचे मग.
ती व्यस्त झालं, इथं फळ चिटकवायचे ते आणि ती इंग्लिशचं ते कॉईन चिटकवायचे त्या नोटा एक
हो. हां. हां. होय. मग तुझं म्हणणं आहे का तिथं लावत्यास?
इथं म्हणजे दोन्ही पण दिसत ना, रांगोळी पण दिसत.
हम्म. पण ती कॉईन तिथं बसणारच नाही, दोन पेज लागतील कॉईनलाच. हो बघ, ही तर ती कॉईन येणार, एक असे इंडियाचे, एक ऑस्ट्रेलियाचे, मग कसं आहे मग?
म्हणजे कॉईन हा आपल्या देशातले लावायचे आणि नोटा ते तीन सांगितलेत ना ती चिटकवायचे आणि मग दोन आपल्या मनाचे चिटकवायचे.
हम्म. हां. हां.
झालं.
होय. ठीक आहे, कर मग तसंच. पण ती क तुला ते ठेवले का ती काल मी तुला सांगितलं रांगोळी कशी काढायची ती? केच पेन वगैरे आहेत का व्यवस्थित सगळं? घे ती, नाही तर ही राहिलं ती राहिलं. उरकच, मला करू दे बाई स्वयंपाक. भाजी इकडं लपतरीच केली भाजी. लय दिवस झाला फ्लावर नव्हता केला. मला नाही खरं तर आवडत नाही, पण आता भाजीलाच काय नाही तर काय करणार ना.